भविष्यामध्ये राजकारण करणार का?
100% मला जर चान्स भेटला ना 100% राजकारणात बीजेपी साठीच काम करणार. हे असले भंगार कार्यकर्त्यांमुळे महाराष्ट्र मागे आहे. हे पैसे घेतात आणि कुठेतरी म्हणजे सरकारवर त्याचा इफेक्ट पडतो. तुम्ही घरी जा बरं.
मी दिलाय चेतन तुपेला वोट दिलाय मी.
एकनाथ शिंदे चांगले होते.
का लाडकी बहीण योजना आणली होती म्हणून?
नाही, तसं नाही काय, बट त्यांची जे प्रोसेस होती ना ते म्हणजे त्यांच्या वेळेस चांगलं होतं थोडं. मला बीजेपीच नाही आवडत.
मग कुठला पक्ष आवडतो?
अजित पवार.
लाडकी बहीण योजना म्हणजे लाडकी बहिणी म्हणतात की पैसे आले नाही.
आता
यांनी तीनदा तीनदा पैसे घेऊन सुद्धा म्हणतात पैसे आले नाही. मग सरकारने आता काय द्यायचं यांना काढून?
आपण बघितलं की 5 तारखेला शपथविधी झालाय, त्यानंतर devendr fadanvis मुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज होते आणि ह्या रेसमध्ये आता devendr fadanvis मुख्यमंत्री झाले. अशातच बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार चालू आहेत आणि या अत्याचारावरती भरपूर सारे पक्ष, शिवसेना, बीजेपी किंवा इतर सगळे पक्ष या अत्याचारावरती बोलताना दिसतात, आंदोलन करताना दिसतात. या सगळ्या गोष्टीवरती, या सगळ्या घडामोडीवरती विद्यार्थ्यांचं काय मत आहे आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, जे नवीन मुख्यमंत्री झालेत ते चांगलं काम करतील किंवा अगोदर जे मुख्यमंत्री होते त्यांनी चांगलं काम केलं?
आता जे 5 तारखेला जो शपथविधी झाला आहे त्याच्यात सुद्धा जे मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राने जो निवडून दिला आहे आज माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस अतिशय हिंदुत्ववादी नेते आहेत आणि महाराष्ट्राच्या जनतेकडून त्यांना हीच अपेक्षा आहे की इथून पुढे ते महाराष्ट्रासाठी अत्यंत चांगलं काम करतील अशी अपेक्षा आहे. इथून आधीचं सरकार शिंदे सरकार हे सुद्धा चांगलं होतं. लाडक्या बहिणींसाठी त्यांनी खूप योजना काढल्या, महाराष्ट्राच्या जनतेसाठी खूप योजना काढल्या. इथून पुढेही ते चांगलंच काम करतील अशी अपेक्षा. धन्यवाद.
मुख्यमंत्री नाराज काऊन होते मग एकनाथ शिंदे, काय वाटतं?
नाराज नव्हते, आता ते थोडंफार काहीतरी अफवा उठवली होती पण नाराज नव्हते ते. पूर्णपणे पाठिंबा दिलता त्यांनी बीजेपी सरकारला, शिंदे साहेबांनी दिलता, अजितदादांनी दिलता. ते फक्त एक अफवा उठवली होती किंवा विरोधी पक्षनेत्यांनी ते काहीतरी सभा मांडली होती त्याच्याबद्दल फक्त, बाकी काही नाही.
आणि बांगलादेशमध्ये जे हिंदू अत्याचार चालू त्याबद्दल काय वाटतं?
बांगलादेशातील जे हिंदूंवर अत्याचार चालू आहे त्याच्यावरती कुणीतरी आवाज उठवायला पाहिजे, कारण ते एक म्हणजे अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी. हिंदूंवर जो अत्याचार चालू आहे त्याबद्दल तिथली जनता ही सुद्धा ती पूर्णपणे त्यांना सहन करण्याशिवाय काही दुसरा पर्याय नाही आहे. तर लवकर त्याच्यावरती बी भारत सरकारने काही ना काहीतरी कायदा काढून ते बंद केलं पाहिजे, नाही तर हिंदूंवर अत्याचार त्या ठिकाणचा हिंदू एक सुरक्षित नाही आहे हे तर पूर्ण देशाने बघितलेलं आहे. त्याच्यावरती अजून काही जास्त बोलू शकत नाही.
तुम्ही बोलणार होता जो बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार चालू आहे त्याबाबतीत काय बोलणार?
नाही, हे चुकीचं आहे, असं झालं नाही पाहिजे. यासाठी आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी आवाज उठवला पाहिजे, भारतच्या सरकारने.
हो, नरेंद्र मोदी साहेबांनी जे शेख हसीना आहे त्यांची पंतप्रधान, त्यांना मात्र सुरक्षित केलंय, त्यांना आपल्या भारतामध्ये घेतलंय आणि त्यांच्या बांगलादेशमध्ये हिंदूंवरती भरपूर अत्याचार आहेत, जसे कृष्ण भक्त आहेत, जे इस्कॉन आहे त्यावरती अत्याचार चालू आहेत, त्या बाबतीत काय म्हणतात?
तर ह्याच्यावर काहीतरी त्यांचं काहीतरी चालू असेल, तर आपल्याला काही माहित नाही, त्यामुळे आपण या विषयावर बोलू शकत नाही, नाही का?
पण काय वाटतं, नवीन जे मुख्यमंत्री झाले devendr fadanvis, हे यांच्या बाबतीत काय म्हणतात?
devendr fadanvis काय निर्णय घेतील ते निर्णय चांगलाच घेतील. ते एक महाराष्ट्रातले एक हुशार नेतृत्व त्यांचं आहे, सगळ्यात हुशार. त्याबद्दल त्यांची काही शंका नाही आपल्याला.
एकनाथ शिंदे चांगले होते का devendr fadanvis चांगले?
एकनाथ शिंदे एक नंबर माणूस होते. एकनाथ शिंदे चांगले होते. मला तर वाटतं एकनाथ शिंदे असाय पाहिजे.
परत एकदा मुख्यमंत्री.
हा,
बरोबर. काय एखादं त्यांचं चांगलं काम की बाबा ते आवडलं तुम्हाला?
ते ते चांगले होते म्हणजे नाही का, त्यांनी ते योजना ते चालू केले ते, मग ते चांगले होतं बायांसाठी ते.
लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजना ते चांगले होते. मग ते एका चांगले होते ते. मग
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे इलेक्शनचे रिझल्ट आले, भरपूर सारे पक्ष म्हणतात की EVM मध्ये घोटाळा झालाय आणि जे सत्ताधारी पक्ष आहेत ते म्हणतात की आम्ही लाडक्या बहीण योजना आणली, त्याच्यामुळे लाडक्या बहिणी योजनेचा कौल आम्हाला मिळाला, त्यामुळे आम्ही सत्तेमध्ये बसलो. काय वाटतं, EVM मध्ये घोटाळा झाला का लाडकी बहीण योजना झाली?
ते लाडकी बहीणमुळे झालेले आहे. त्यांनी तेवढे मतदान त्यांना दिले असा विषय आहे.
EVM मध्ये घोटाळा नाही होऊ शकत.
नाही होऊ शकत. ते त्यांच्या त्या लाडक्या बहिणींना त्यांना आणून दिले म्हणजे.
काय घोळ नाहीये.
हा,
लोकसभेला त्यावेळेस ती निवडून आली त्यावेळेस त्यांना EVM मध्ये घोळ नाही काढला. आता त्यांचं आमचं सरकार आलं की त्यांना घोळ काढायला लागलाय. हे फक्त एक रडगाण आहे, बाकी काहीच नाहीये. जे निवडून आले त्यांचं सरकार आहे आणि इथून पुढे त्यांचं सरकार चालणार आहे असं मला वाटते.
आमचं सरकार म्हणजे तुम्ही कुठल्या पक्षाचं पदाधिकारी?
आमचं म्हणजे मी बीजेपीचा कार्यकर्ता आहे, नेता नाहीये, कार्यकर्ता आहे.
अच्छा,
आणि मला वाटतंय जे आता जे मुख्यमंत्री झाले ते एकदम म्हणजे शिक्षण त्यांचं सगळं व्यवस्थित आहे. महाराष्ट्र इथून पुढे बी एक नंबरच चालणार आहे. इथून मागं सुद्धा चाललाय, तर ज्यांच्याकडे होतं त्यांचं माहित नाही, पण बीजेपीच्या सरकारने एकदम भारी चालवलं महाराष्ट्रात, इथून पुढे चांगला चालवणार आहे.
आपण परत बघू ते काही बोलणार आहे का? ठीक आहे, लाडक्या बहीण कदाचित ते पैसे नाही आल्यामुळे नाराज दिसतात. काय वाटतंय अजून तुझ्या बाबतीत काय मत आहे? कॉलेजचा विद्यार्थी आहे तू. भरपूर असे सगळे प्रश्न आहेत, विद्यार्थी कदाचित बोलण्यासाठी घाबरत आहेत, नको वाटतंय. कारण काय, एक भीती पण मनामध्ये बसलेली आहे त्यांच्या की जर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही काही बोललो, चुकीचा शब्द निघाला तर हे सरकार आमच्या शिक्षणावरती कुठेतरी परिणाम करेल असं तर मला वाटतंय. काय वाटतंय?
तसं आहे का काय विषय?
नाही, तसं तर काय होत नाही. कारण काय, भारतीय संविधानाचं कलम 19 आहे ज्यामध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, परंतु हा नेरेटिव्ह व्हायरल केला जातो की कोणी काय बोललं तर आम्ही त्याला जेल करू, आम्ही त्याला हे करू ते करू, असं काही होत नाही. काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला पण ती भीती वाटते?
हा, ते तसं असेल तर उगाच कोणी सांगितलं फाटक्यात पाय घालाय, उगाच चांगलं चाललंय तर असा विषय आहे, बाकी काय नाही. हा, बोलतो.
काय लाडक्या बहीण योजनेची पण आपण जरा कमेंट घेणार, पण कुठलीच लाडकी बहिणी तर दिसत नाही. बघू आपण एखादी लाडकी बहीण येते का? बोलणार आहे का तुम्ही? का का कुठल्या कुठल्या कॉलेजला आहे?
बघा बघा सर.
का नको बोलायला?
कसली भीती?
काय जेल will केस होईल काय होईल.
मग तुमचं सरकार आहे, तुम्ही म्हणले मी बीजेपीचा कार्यकर्ता,
आमचं सरकार, आमच्या सरकारबद्दल आमचं सरकार नाही करणार, पण आम्ही दुसऱ्याच पक्षाबद्दल बोललो, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी काय केलं काय करायचं आम्ही
ते सत्तेमध्येच नाही आहेत, सत्तेमध्ये तुम्ही आहेत.
काय ना काय ना सत्तेमध्ये असले नसले तरी ते काही ना काहीतरी करू शकते. इथून मागे तरी सत्तेमध्ये होते ना ते. आता 15 दिवसाआधी 5 दिवसाआधी सत्ता बदलली.
5 दिवस अगोदर पण तुमची सत्तामध्ये युतीमध्ये तुम्हीच होते.
इथं आता जाऊ दे, आता काही बोलावं.
सर, लाडकी बहीण योजना आली, विचारा एकदा.
ते एवढ्या छोट्या छोट्या लाडक्या बहिणी आहेत ते त्यांच्या अकाउंटला ते आणा ना शोधून, आपण जरा विचारू.
त्यांना विचारा.
तुम्ही सर ते म्हणले ईव्हीएमचं, तर मग लोकसभेला घोटाळा कसा का नाही झाला?
सर, एक काम करा, या ना इथं विचारा.
लोकसभेला काय हॅकर काय झोपलेले थोडे होते, तेव्हा पण करू शकले असते ना ते.
बरोबर.
लोकसभेला एवढ्या सीटा आली त्यांची, त्यावेळेस कसं काय असं नाही झालं? तेव्हा का नाही म्हणले बीजेपी वाली नाही म्हणली का ईव्हीएम घोटाळा आहे? आताच कशामुळे म्हणते?
नाही, पण एवढं भावनिक वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या बाबतीत असं म्हणलं जातंय आणि केवळ त्यांच्या 10 ते 10-11 सीट येतात, त्या बाबतीत काय म्हणतात?
शरद पवारचं राजकारण महाराष्ट्राने स्वीकारलं नाही, हे जाहीर झालेलं आहे. लोकांना हे राजकारण आवडलेलं नाही, जाती जाती भांडणं लावून देणं हे लोकांना आवडलेलं नाही, त्यामुळे लोकांनी त्यांना स्वीकारलेलं नाही.
अच्छा अच्छा, शरद पवारांचं राजकारण लोकांना आवडलं नाही म्हणून हे मत आहे. काय कॉलेजचे विद्यार्थी तुम्ही, जे नवीन फडणवीस मुख्यमंत्री झाले काय मत आहे?
काय आता झाले, एक नंबर मुख्यमंत्री.
एकनाथ शिंदे चांगले होते का हे मुख्यमंत्री चांगले होते?
तसं एकनाथ शिंदेच पाहिजे होते, पण काय आता एकनाथ शिंदेच पाहिजे होते तसं.
हा, एकनाथ शिंदे पाहिजे होते का?
आता ते तडफदार नेते होते.
मी बोललेलो ना एकनाथ शिंदे ते बरोबर.
बरोबर. तुला काय वाटतं?
एकनाथ शिंदे कुठले तुम्हाला? sharad pawar आहे, sharad pawar आहे.
sharad पवार
तुतारी.
नाही, एकदा विचारा त्यांना पण काय वाटतं.
ते विचारतात का बोलणार नाही ते कदाचित. ते कॉलेजच्या मॅडम दिसतात, कॉलेजच्या मॅडम दिसतात, मॅडम लोक बोलत नाही सर.
हा?
काय तुमच्यासारखे युवा नेतृत्व उद्याच्याला देशाला सांभाळणारे तुम्हीच बोलायला पाहिजे.
नील नील
एकनाथ शिंदे चांगले होते, नाराज होते एकनाथ शिंदे थोडं, काय वाटतं?
हा, त्यांना भेटलं नाही पद म्हणून असते नाराज.
असणारच ना, थोडं का होईना नाराज असू शकतात. त्यांच्या हातात गेलं आता, इतके 1-1.5 वर्ष होते आधी, मग आता गेलं, मग थोडं नाराज असू शकते.
परत एकदा तोडफोड करून पळापळी करून गुवाहाटीला जाऊन वाटतं का सत्तेत येतील?
तसं काय माहित नाही, तसं नाही, पण ते नाही का जरा नाराज असते ना ते कदाचित.
आपण एकदा त्या लाडक्या बहिणी येतात त्यांना बोलू आपण, फोर्स करू, बघू काय होते.
चालतंय.
तर लाडक्या बहिणी आलेल्या आहेत आणि देवेंद्र फडणवीसचं तुम्ही बोलायला जरा हे जर केलं 2 मिनिटं जर बोलू शकता का? 2 मिनिटं प्लीज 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 मॅडम, 2 मिनिटं बोलू शकता? Hello madam, hello. लाडक्या बहिणीचे पैसे कदाचित अकाउंटला आले नाही म्हणून त्या नाराज दिसतात.
आणि मग कदाचित मग त्यांच्या मनामध्ये एका की एकनाथ शिंदेच परत सत्तेमध्ये यायला पाहिजे किंवा काय, बीजेपीच्या सरकारवरती त्या नाराज आहेत ते पण कळत नाहीये. कारण एकनाथ शिंदे ज्यावेळेस इलेक्शनचा काळ चालला होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की रिझल्टच्या 2 दिवसामध्ये आम्ही लाडक्या बहिणींचे पैसे अकाउंटला क्रेडिट करू, परंतु आता शपथविधी झाल्याच्या नंतर पण 4 दिवस होऊन गेलेत, परंतु लाडक्या बहिणी योजनेंना त्या लाडक्या बहिणींना कुठले पैसे आले नाही. एवढंच नाही तर वेगवेगळ्या मीम्स देखील व्हायरल होताना दिसतात की लाडक्या बहिणींच्या ते जे गाणं व्हायरल होते, सांगना देवी माझ्या भावाला लाडक्या भावाला, असे गाणे इंस्टाग्राम सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. आणि या सगळ्या गोष्टीतून एक चित्र स्पष्ट होत आहे की लाडक्या बहिणी कुठेतरी नाराज आहेत. लाडक्या बहिणी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक शब्दही बोलायला तयार नाहीत, पळताना दिसतात. आपण बघू की आता ह्या 2 लाडक्या बहिणी आल्यात, कदाचित बोलतो. मॅडम 2 मिनिटं बोलाल का? जे नवीन फडणवीस मुख्यमंत्री झाले,
नाही, इच्छाच नाही आम्हाला बोलण्याची.
devendr fadanvis बद्दल काय सांगाल?
नाही, काहीच नाही.
लाडक्या बहिणी योजनेचे पैसे नाही आले का?
नाही, पैसे नाही, पैसे नाही बसला अजून.
होय, नाही बसले का?
हा.
पण जे नवीन मुख्यमंत्री झाले खुश आहेत नाही खुश आहेत किंवा एकनाथ शिंदेच पाहिजे होते?
नाही, मी मतदान करणंच नाही, मतदान केलं नाही मी.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे या निवडणूक प्रक्रियेवरतीच कदाचित त्या नाराज आहेत. बघू आता काय, शेवटी प्रत्येकाचा डिसिजन आहे, नोटाचं बटन दाबायचं किंवा कुठल्या पक्षाचं बटन दाबायचं हा त्यांचा त्यांचा प्रत्येकाचा काय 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 ठीक आहे. त्यांचं असं मत आहे की मला व्हिडिओ काढायचा, मला एक प्रश्न विचारा.
ईव्हीएमचा घोटाळा नाही. कुठे कॅमेरा तुमचा? ईव्हीएमचा घोटाळा नाही. लाडक्या बहिणींनी कौल दिलेला आहे. बीजेपी सरकार जिंदाबाद. मी बीजेपी साईडने.
लाडक्या भावाला 750 रुपये तयार करा बस.
विद्यार्थी
नाही नाही, लाडक्या भावाचं नाही.
लाडक्या भावाला 750 रुपये तू का बस, मला पाहिजे, याला नका देऊ, मला द्या.
आम्हाला पैसे दिले तरी काय विषय नाही, पण बहिणींना पैसे द्या. नाही,
आपण बघितलं की बीजेपीचे कट्टे समर्थक विद्यार्थ्यामध्ये दिसत आहेत, तर कदाचित नेतृत्व ते करू शकतील किंवा
नाही नाही, महायुती, महायुती दादा एकनाथ शिंदे साहेब आणि devendr fadanvis साहेब तिघांसाठी बस.
आपकी बार रोकडे सरकार,
नाही, रोकडे नाही, बीजेपी सरकार.
कुठले कुठले सरकार म्हणजे
रोकडे सरकार आमचे वैयक्तिक.
नाही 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 नाही, बीजेपी सरकार
रोकडे सरकार भविष्यामध्ये राजकारण करणार का?
100%. मला जर चान्स भेटला ना, 100% राजकारणात बीजेपी साठीच काम करणार.
पुढच्या वेळी माझं सरकार आहे.
आता नगरसेवकचं इलेक्शन आहे,
एवढं मोठं नाही हो, आता शिकू, आता कॉलेजला आहे अजून. आता आधी गाव पातळी, मग जिल्हास्तरीय, मग पुढं.
तुम्हाला माहित नाही, नंतर पंतप्रधान होते मोदी.
फक्त म्हणजे एक भेटला चान्स तर, नाही तर नाही.
काय काय तुमची काय तयारी आतापर्यंत, काय काय कामं केली?
भाऊ आपल्यासाठी.
मोर्चा बिर्चा काढलाय का कधी?
पोरांना फक्त तो वडापाव चालतो.
हिंडलेत
पोरांना वडापाव सारखं
हा वडापाव चालतो बास, काय करत नाही.
भाऊ आपलं सगळं बोलणार.
7 रुपयाचा माझ्याकडनं, ह्याच्याकडनं वडापाव, माझ्याकडनं चहा.
लाडक्या बहिणी बोलायच्या तयारीत नाहीये, लाडक्या बहिणी एकदम नाराज आहेत.
ऐका ना,
काय Zero report.
कुठल्या चॅनल वर येणार ही?
टीव्हीला दिसतंय का?
हा, आता मला असं वाटतं की कोण बोलायला तयार नाही, परंतु विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही चांगल्या बातम्या आहेत की बीजेपी बाबतीत बी काही चांगल्या बातम्या आहेत, काही वाईट बातम्या आहेत. जास्त बघितलं तर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये थोडंसं नाराज तर दिसतात, कारण बोलायला कोणी तयार नाही. परंतु विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बीजेपी सरकारच्या बाबतीत थोडेसे खुश आहेत, कारण काय तर याच्या अगोदर devendr fadanvis यांनी चांगले काम केलं असं त्यांचं मत आहे. तर काही लोकांचं मत आहे की त्यांनी चांगले काम केलं नाही. तर काही लोकांचं मत आहे की एकनाथ शिंदे डॅशिंग होते तर तेच मुख्यमंत्री असायला पाहिजे होते, असं काही लोकांचं मत आहे.
एक नंबर मत आहे तुमचं. एकनाथ शिंदे.
कोण असायला पाहिजे? एकनाथ शिंदे कशामुळे?
गावाले आमचे.
काय नाही, पण काय एखादं चांगलं काम तुमच्या गाववाले, तुमच्या गावामध्ये एक दवाखाना पण नाही.
काय आता त्यांनी एवढं गावामध्ये नाही पण एरियात तर आहे ना.
पण मुख्यमंत्री तुमच्या गावचे, दवाखाना नाही सर.
आमच्या गावचे म्हणजे जराशे लांबचे, पण आहे चांगलं काम करतात ते.
नाही नाही नाही, तसं नाही, कुठल्या पार्टीचं आपलं चॅनल नाहीये. सगळे जे काय असेल तुमच्या भावना.
डॅशिंग असून उपयोग नाही, महाराष्ट्रासाठी काम केलं पाहिजे. डॅशिंग तर प्रत्येक जण असतो.
त्या लाडक्या बहिणीला थांबवा जरा.
लाडक्या बहिणी बोलायला तयार नाही, काय थांबवता त्यांना?
ते आम्हाला बघून भेटते.
त्यामुळे मला 750 रुपये द्या, मी दिवसभर बोलत बसल इथं. हा, मला 750 रुपये द्या.
हे असल्या भंगार कार्यकर्त्यांमुळे महाराष्ट्र मागे आहे.
महाराष्ट्र मागे.
हे पैसे घेतात आणि कुठेतरी म्हणजे सरकारवर त्याचा इफेक्ट पडतो. तुम्ही घरी जा बरं.
मी दिलाय चेतन तुपेला वोट दिलाय मी.
लाडकी बहीण योजनेचा एवढा फायदा आहे, ज्या एखाद्या ज्यांचा हातावर पोट आहे, त्यांचे नवरे ड्रिंक वगैरे करतात, त्यांना एक घराचं घर चालवण्यासाठी एक किराणा याच्यासाठी खूप मदत होते नाही का लाडकी बहीण योजनामुळं.
ठीक आहे.
त्यांचं कमीत कमी 2 टाइमचं हातावरचं पोट तरी भागतं, हातभार लागतो नाही का या लाडकी बहीण योजनामुळं.
आईला पैसे आले का तुमच्या?
नाही, आपल्याला गरज नाही, घेतले पण नाही.
आईला पैसे आले का? नाही नाही, बरं, अच्छा ठीक आहे. म्हणजे तुमचं बरोबर बरोबर बरोबर, जे ज्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे त्यांच्यासाठी ती चांगली योजना आहे नक्कीच.
ज्यांचा हातावर पोट आहे त्यांचा विषय सांगतो मी. त्यांच्यासाठी.
आणि हा जो निर्णय त्यांचा मला खूप आवडला. ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी ह्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे स्वीकारले नाही, कारण काय जे पैसे खऱ्या अर्थाने ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंतच पैसे पोहोचायला पाहिजे, अशी सरकारची पण योजना आहे, सरकारचं पण तेच उद्देश आहे. आणि जे लोक सरकारी अधिकारी आहेत, ज्यांच्या घरामध्ये कोणते नोकरदार आहे, त्या घरातले महिला पण पैसे हे घेताना दिसतात. एवढंच नाही तर त्या काळामध्ये एक घटना घडली होती, लाडक्या बहिणी योजना. 2 मिनिटं madam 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 madam, ओ मॅडम, लाडक्या बहिणी योजनेचं काय त्यांचं काय बोलायची इच्छा नाही. तर त्या काळामध्ये पण एक
बघा एकदा तिला
लाडक्या बहिणीला पैसे भेटले असतील त्यांना. तुम्ही दोघच जण जा, एवढी बघून पळत.
नाही नाही नका पळू नका चला आपण दोघं जण जाऊ, कारण की नाही का मी पण फ्युचर मध्ये रिपोर्टरच बनणार आहे.
ठीक आहे,
चला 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 चला.
चॅनल वरती काम आहे आपलं. ठीक आहे, एक मिनिट एक मिनिट, आपण बघू.
जर का बोलणार असतील तरच आपण त्यांना विचारणार, कुठलीही हॅरेसमेंट आपण करणार नाही. मॅडम, 2 मिनिटं बोलणार आहेत का चॅनलवरती? जे नवीन मुख्यमंत्री झाले त्या बाबतीत काय मत आहे किंवा लाडक्या बहीण योजनेचे पैसे आलेत का किंवा काय आले?
म्हणजे काय काय काय?
जे नवीन मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस, ते चांगले आहेत का एकनाथ शिंदे चांगले होते?
तुम्हाला कोण चांगलं
एकनाथ शिंदे चांगले होते.
का लाडकी बहीण योजना आणली होती म्हणून?
नाही, तसं नाही काय, बट त्यांची जे प्रोसेस होती ना ते म्हणजे त्यांच्या वेळेस चांगलं होतं थोडंसं.
एखादं चांगलं काम की बाबा ते तुमच्या मनामध्ये अजून काय?
नाही, एक पण नाही काय, एक पण नाही काय असं.
अच्छा, devendr fadanvis?
ते मला नाही आवडत एवढंच, बस, बाकी नाही काय.
म्हणजे ते आवडत नाहीत का त्यांचा जो पक्ष आहे बीजेपी तो नाही आवडत?
मला बीजेपीच नाही आवडत.
आणि मग कुठला पक्ष आवडतो?
अजित पवार.
धन्यवाद. नक्कीच मॅडम, तुमचं काय मत आहे जे नवीन मुख्यमंत्री झाले, जे नवीन मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस, काय सांगाल?
क्या?
एकनाथ शिंदे चांगले होते, देवेंद्र फडणवीस चांगले आहेत, किंवा कोण तुमच्या मनातला आवडता नेता कोण आहे?
मुझे तो ऐसा कोई भी नहीं पसंद, क्योंकि मुझे पॉलिटिशियन ही नहीं पसंद.
पॉलिटिक्स ही पसंद नहीं है, लेकिन पॉलिटिक्स के अलावा कुछ होता भी नहीं है इस देश में. पॉलिटिक्स को
लेकिन उनका फायदा क्या हो रहा है? कुछ नहीं कर रहे वो लोग. कुछ अभी सब लोग बोलते हैं कि बहुत कुछ करेंगे आके, प्रॉमिस सब करते हैं, बट करता कोई नहीं है.
क्या प्रॉमिस किया था और कुछ क्या हुआ नहीं है?
ऐसा तो बहुत कुछ हो गया है, बट <laughs> मुझे नहीं, मुझे डर लग रहा है.
डर क्या? ठीक आहे, तुम्ही काय बोलणार का 2 मिनिटं?
या ना मध्ये कॅफे मध्ये असतील लय जण, या जरा कॅफे.
कॅफेमध्ये आता ते जेवत बसलेले आहेत, त्यांचं जेवण डिस्टर्ब आपण करणार नाही. परंतु या सगळ्या गोष्टीवरती आपण बघितलं की थोडीशी भीती पण आहे महिलांच्या मनामध्ये की आपण बोलल्याच्या नंतर काय होईल.
लाडकी बहीण योजना लाडकी बहिणी म्हणते की पैसे आले नाही, यांनी तीनदा तीनदा पैसे घेऊन सुद्धा म्हणतात पैसे आले नाही.
आता
मग सरकारने आता काय द्यायचं यांना काढून?
नक्कीच मी नक्कीच नक्कीच मी नक्कीच
आमच्यासाठी पैसे आले नाही तरी आम्ही यांच्यासाठी बोलतोय, सरकारला आम्ही सपोर्ट करतोय, आम्ही तरुण पिढी. ह्यांनी तीनदा तीनदा पैसे घेऊन सुद्धा हे काय बोलत नाहीत. आणि द्या अजून लाडक्या बहिणीला काढा योजना.
नक्कीच महाराष्ट्राच्या बीजेपी सरकारला चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की राठोड सरांना बीजेपीचे प्रवक्ते करा, अशी चॅनलच्या माध्यमातून आणि इथल्या विद्यार्थ्यांच्या मनामधून एक इच्छा आहे.
विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष करा.
वाटतंय का राठोड साहेब प्रवक्ते व्हायला पाहिजे?
हा, विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष झालंच पाहिजे नाही.
विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष?
विद्यार्थी संघटनेचं नाही, पण जिथं चूक आहे, जिथं आमच्या पक्षाला चुकीच ठरवतात तिथं मी 100% बोलणार.
ठीक आहे, नक्कीच या सगळ्या गोष्टीवरती विद्यार्थ्यांमध्ये आपण जाणून घेतले.
या इथं.
आपण चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वारंवार पोहोचत आलोय. मी मेघराज गवारे, तुम्ही बघता zero report. धन्यवाद.